तुमच्याजवळ किती धन आहे, तुमच्याजवळ किती श्रीमंती आहे, त्या धनाला किंमत नाही, त्या श्रीमंतीला किंमत नाही. रावणाकडे जर बघितलं तर रावणाकडे काही श्रीमंती कमी होती का महाराज? ना? एवढी श्रीमंती रावणाकडं, एवढी श्रीमंती. संसार प्रपंच बघितला तर काय संसार होता, काय प्रपंच होता. एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, ऐंशी हजार बायका. बरं जाऊ द्या, त्याच्या श्रीमंतीचा विचार नाही करायचा, त्याच्या संसाराचा सुद्धा विचार नाही करायचा. रावणाच्या विद्वत्तेचा जर विचार करायचा झाला तर रावण विद्वान सुद्धा तसा होता महाराज. एवढा विद्वान होता रावण. एका वेदाचे चार खंड पाडणारा रावण आहे. एका वेदाचे चार खंड पाडणारा रावण आहे. ते वाचायचं म्हणलं तर एवढं जड जातं आणि सांगितलं तर आपल्या डोक्याच्या भरून जाईल. म्हणजे गजांतकम पुरांतकम मणिनी नाम मणिभूषण, हे एका वेदाचे चार खंड पाडलेले रावणानं. एवढा विद्वान रावण आहे, एवढी श्रीमंती त्याच्याकडे, पण तरी सुद्धा ज्या वेळेस रावण गेला त्यावेळेस एक कवडी सुद्धा सोबत घेऊन गेला.
सांगा ते.
महाराज सांगतात, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी आणि सांगा ती कवडी गेली नाही. एवढी श्रीमंती असताना, एवढी संपत्ती असताना एक कवडी सुद्धा रावणाच्या सोबत गेली नाही. का? मनुष्याच्या जीवनामध्ये किती धन असेल, किती श्रीमंती असेल, किती पैसा असेल, हे सगळं जे राहणार आहे ना, हे सगळं इथंच राहणार आहे. ऐका, लंकेमध्ये सोनं भरपूर होतं पण संस्कृती नव्हती म्हणून लंका जळाली. ऐका बरं, लंकेमध्ये सोनं भरपूर होतं पण लंकेमध्ये संस्कृती नव्हती म्हणून लंका जळाली. द्वारकेमध्ये सुद्धा सोनं भरपूर होतं पण संस्कृती नव्हती म्हणून द्वारका बुडाली. ऐका, अमेरिकेला सुद्धा सोनं भरपूर आहे पण संस्कृती नाही, एक ना एक दिवस अमेरिका सुद्धा जळणार आहे. फ्रान्सला सुद्धा सोनं भरपूर आहे पण संस्कृती नाही, एक ना एक दिवस फ्रान्स सुद्धा बुडणार आहे. पण छाती ठोकून सांगेल, ज्या भारत देशामध्ये तुम्हाला मला जन्म भेटलाय ना, या भारत देशामध्ये सोनं सुद्धा आहे आणि संस्कृती सुद्धा आहे. त्यामुळे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत आपला भारत देश अमरच राहणार आहे. याच भारत देशामध्ये तुम्हाला मला सर्वांना जन्म भेटलाय. अरे बाकीचे सगळे देश आहेत, भारत एवढीच माता आहे. पवित्र ती कुळ पावन तो देश, हा भारत देश पवित्र.
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती,
क्या बात.
जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती.
ओ पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुल पावन तो देश.
पवित्र ते कुळ पावन तो देश.